बातमी आहे संजय राऊत यांच्या संदर्भात. संजय राऊतांकडून महिलेची बदनामी केली गेली आहे. महिलेच्या बदनामी प्रकरणी संजय राऊत दोषी ठरवण्यात आले आहेत. शिवडी न्यायालयाकडून हा निर्णय देण्यात आलाय.
मला अतिशय आनंद होतोय आणि समाधान वाटतंय की न्यायालयाने माझी बाजू ऐकून घेतली आणि मला योग्य तो न्याय दिला. माझा न्यायव्यवस्थेवरती विश्वास आहे आणि तो यामुळे दृढही झालेला आहे. आजही भारतीय न्यायव्यवस्था ही रामशास्त्री प्रभुणेंची परंपरा निस्पृहतेची पाळते आहे, ते पाहून खूप बरं वाटलं. आणि दुसरं मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की समाजामध्ये बेताल वक्तव्य जर का करणार असेल तर एक शिक्षिका म्हणून, एक समाजसेवक म्हणून किंवा सेविका म्हणून आम्ही सहन करणार नाही.
काय आहे प्रकरण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मेधा किरीट सोमय्या यांनी शौचालय घोटाळा केला असा आरोप संजय राऊत यांच्याकडून करण्यात आला. राऊत आरोप सिद्ध करा असं मेधा किरीट सोमय्या यांनी म्हटलं. आरोपांचे पुरावे द्या असं किरीट सोमय्या यांनी म्हटलं. कोणतेही पुरावे न दिल्याने मेधा सोमय्या यांनी राऊतांवर 100 कोटी रुपयांचा मानहानीचा दावा दाखल केला. संजय राऊतांना न्यायालयाने मानहानी प्रकरणी आता नोटीस बजावली. मुलुंड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. आरोपांचे पुरावे न देणाऱ्या राऊतांनी केवळ बदनामीसाठी वक्तव्य केलं असं किरीट सोमय्या यांनी म्हटलं. महिलेच्या बदनामी प्रकरणी राऊत यांना दोषी ठरवण्यात आलं तर 15 दिवसांची कैद आणि 25,000चा दंड न्यायालयाकडून ठोठावण्यात आला.
आज उद्धव ठाकरे यांचे जवळचे सहकारी, उद्धव ठाकरे सेनेचे उद्धट नेते संजय राऊत यांना न्यायालयाने 15 दिवसाची सजा ठोठावली. पोलिसांनी संजय राऊतला आमच्या समोर ताब्यात घेतला आहे. आता संजय राऊतचा वकिलांनी जर अपील करायचं ठरवलं तर मग त्यांना जामीन दिला जाणार. त्याच्यामध्ये हिंमत असेल उद्धव ठाकरे आणि संजय राऊत त्यांनी सुप्रीम कोर्टात जावं, हे सगळं लिहावं.